Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी तीन नंबरची हॅबिट दिलेली आहे, तीन नंबरची सवय दिलेली आहे. या सवयीचे नाव आहे पुट फर्स्ट थिंग्ज फर्स्ट. या सवयीमध्ये त्यांनी आपण जी रोज कामे करतो या कामांचे दोन प्रकार दिलेले आहेत. हे दोन प्रकार कोणते आहेत या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, Types of works. We have two types of works in our life. आपण जी रोजची कामे करतो ही रोजची कामे दोन प्रकारची आहेत, urgent works and important works. त्यामध्ये काही कामे अर्जंट असतात तर काही कामे इम्पॉर्टंट असतात. या ठिकाणी आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. या जगामध्ये जी माणसे आहेत, काही माणसे ही फक्त अर्जंट कामे करतात, काही माणसे फक्त या अर्जंट कामांवरच जगतात. काही माणसे आहे अशी आहेत की जी अर्जंट कामे तर करतातच, परंतु त्याचबरोबर जी इम्पॉर्टंट कामे आहेत, जी महत्त्वाची कामे आहेत, ही कामेसुद्धा रोज करतात आणि म्हणून हे लोक अतिप्रभावशाली बनतात. तर या ठिकाणी आपण पाहू बा, ही जी अर्जंट कामे कोणती आहेत, ही अर्जंट कामे आपण सर्वात अगोदर पाहणार आहोत. अर्जंट कामे जर आपण केली नाहीत तर यापासून आपल्याला कोणतेही नुकसान होत नाही, किंवा अर्जंट कामे आपण जर उशिरा केली तर यापासून होणारे नुकसान अतिशय थोडे असते, अतिशय अल्प असते, त्याचा कोणताही आपल्याला जास्त भार पडत नाही. उदाहरणासाठी आपण या ठिकाणी आपण जर पाहिले तर लाईट बिल आहे. लाईट बिल आपण जर एक दिवस उशिरा भरले तर आपल्याला दहा रुपये जास्त द्यावे लागतात. म्हणजे त्यापासून होणारे जे नुकसान आहे हे नुकसान अतिशय थोडे आहे. एक आठवड्यासाठी जर फेसबुक पाहिले नाही, एक आठवड्यासाठी जर तुम्ही यूट्यूब पाहिली नाही, एक आठवड्यासाठी जर तुम्ही व्हॉट्सॲप पाहिले नाही तर त्यापासून होणारे जे नुकसान आहे हे नुकसान काहीही नाही, किंवा नुकसान जर झालेच तर अतिशय कमी आहे. परंतु तरीही ही कामे आपण रोजच्या रोज करतो, यामध्ये आपण रोजच्या रोज वेळ घालवतो, म्हणजे ज्यापासून आपल्याला कोणताही फायदा नाही, नुकसान झालेच तर अतिशय थोड्या प्रमाणात होणार आहे. अशी जी कामे आहेत ही कामे आहेत अर्जंट कामे. परंतु आपण जीवन जगत असताना काही कामे ही इम्पॉर्टंट आहेत, काही कामे ही अतिशय महत्त्वाची आहेत. ही कामे जर आपण केली नाहीत तर यापासून होणारे जे नुकसान आहे हे नुकसान अतिशय जबरदस्त असते. हे नुकसान आपल्याला कधीही भरून काढता येत नाही, हे नुकसान कधीही भरून येत नाही. या कामांना म्हणतात इम्पॉर्टंट वर्क्स किंवा अतिमहत्त्वाची कामे. आपण जर रोज व्यायाम केला नाही, आपण जर रोज एक्झरसाइज केला नाही तर एक दिवस आपण आजारी पडणार आहोत.
हे आहे महत्त्वाचे काम. आपण जर रोज अभ्यास केला नाही तर वर्षाच्या शेवटी होणाऱ्या परीक्षेमध्ये आपण फेल होतो. हे काम आहे इम्पॉर्टंट, हे काम आहे इम्पॉर्टंट किंवा महत्त्वाचे काम आहे. अशा प्रकारची जी ही कामे आहेत या कामांना म्हटले जाते इम्पॉर्टंट वर्क, या कामांना म्हटले जाते अतिमहत्त्वाची कामे किंवा महत्त्वाची कामे. म्हणून जीवनामध्ये जितकी अर्जंट कामे महत्त्वाची आहेत त्याच्याही पेक्षा जी इम्पॉर्टंट कामे आहेत ही महत्त्वाची आहे. या ठिकाणी आपण लक्षात ठेवले पाहिजे आणि त्या त्यानुसार आपण ही कामे केली पाहिजेत.